मंगळवार पेठ येथील रस्ते विकास महामंडळाच्या जागेवर भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्यात यावे या मागणीसाठी आज स्वातंत्र्यदिनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तार कृती समितीच्या वतीने हजारो भीमसैनिकांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनातून राष्ट्रीय स्मारकाची जोरदार मागणी करण्यात आली असून ते लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वतीने नियोजित जागेवर खाजगी विकसकाचे सुरू असलेले काम स्थगित करण्याचे आदेश 2च दिवसांपूर्वी जारी करण्यात आले. त्या निर्णयाचे स्वागत देखील करण्यात आले. आजच्या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आंबेडकर अनुयायांकडून कोणत्याही स्वरूपाची घोषणाबाजी तसेच नेत्यांकडून भाषणे करण्यात आली नाहीत. तरी देखील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे पश्चिम महाराष्ट्रात पुण्यामध्ये यथोचित स्मारक नसल्याची खंत आंबेडकरी अनुयायांमध्ये व नेत्यांमध्ये स्पष्ट जाणवत होती. या आंदोलनामध्ये विविध पक्ष संघटनांमध्ये कार्य करत असलेले सर्वच आंबेडकरी नेते, कार्यकर्ते याशिवाय मुस्लिम समाजासह अन्य समाजाच्या नेते कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी घेतला. डॉक्टर आंबेडकरांच्या राष्ट्रीय स्मारकाला आपला पाठिंबा जाहीर केला. या शिस्तबद्ध ठिय्या आंदोलनामध्ये महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. दरम्यान आता शासनाने स्मारकाच्या घोषणेसाठी व प्रत्यक्ष कामासाठी कोणताही विलंब न करता कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा व या स्मारकासाठीची किमान 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
पुणे शहराच्या सर्व भागातून, हडपसर भागातून मोठ्या संख्येने सर्व लोक त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पुढे यायचंय. अत्यंत झेंडे हातात घेऊन या आंदोलनामध्ये आलेले तुमचं मनापासून स्वागत. अत्यंत शिस्तबद्ध अशा आम्ही या आंदोलनात सहभागी झालेले सर्वांचे कौतुक. येरवडा, नागपूरचा या भागातून देखील मोठ्या संख्येनं घ्या समोर सर्वांना बसून घ्या, विनंती करा सर्वांना. लिंबोणी बुद्धविहार औंध कॅम्प पुणे यांच्या वतीने देखील जाहीर पाठिंबा.
या ठिकाणी अत्यंत सर्व पक्ष संघटनांचे प्रमुख पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आभार मानतो, कारण या अस्मितेच्या लढाईला सर्व पक्षांनी पाठी समाज बांधव असतील, सर्व जाती धर्माचे नागरिक असतील, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, आभार मानतो आणि हे आंदोलन संपलं असं जाहीर करतो.